2 महिने शेती करू नका. काय सरकार काय कंपनीतून आणील काही?
हे बर.
होईल का माल कंपनी तयार?
एक ही नाही ना होत. एक.
2 महिने शेती करू नका, माल जाऊ नका देऊ बॉम्बेला. काय होईल?
बरं. 100%. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 10 October 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याच्या लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, पिकअपची 1.5 लाईनी पहिल्या शेडमध्ये, दुसऱ्या शेडमध्ये 2 लाईन ट्रॅक्टरच्या आहे आणि उर्वरित जे आहे ते 3.5 ते 4 लाईनी ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती. एकूण आवकेचा विचार करता मित्रांनो, 550 ते 600 मध्ये आवक असेल. आवक स्थिर आहे मित्रांनो 2 ते 3 दिवसापासून. बाजारभावाची परिस्थिती काय जाणून घेऊ. बाजारभावात काही बदल आहे का? शेवटपर्यंत बघा मित्रांनो. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. जाणून घेऊ आजचे बाजारभाव. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून उद्याचे येणारे अपडेट तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. धन्यवाद. 1170 रुपये. कुठला आहे कांदा? खडक ओझर. साईज मोठी मित्रांनो, 55-60 प्लस साईज आहे. 1170 रुपये खडक ओझर. 1075 रुपये, 10.75. क्वालिटी मीडियम साईज मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा कांदे? तालुका चांदवड. काय भाव गेली क्वालिटी? 800. ठीक आहे. सुपर क्वालिटी क्वालिटी मित्रांनो, 800 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता क्वालिटीचं. 800. 960 रुपये. कांदा बघू शकता मित्रांनो, साईज आहे 40-45 प्लस साईज येईल कांद्याची. 960 रुपये. कुठले आहे काका? चांदवड. 1055 रुपये. कुठला आहे दादा कांदा? थेरगाव. बर. 1060 रुपये. साईज आहे मित्रांनो, 50 प्लस साईज आहे कांद्याची. 1060. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज चांगली. कुठले काका? काय भाव गेले?
1000.
बर, 25. ठीक आहे, 1025 रुपये. कुठला कांदा आहे? खडक माळेगाव. 1025. गोल्टी मित्रांनो, गावठी. काय भाव गेली गोल्टी? किती? 700 रुपये. 700 रुपये. कुठली गोल्टी दादा? 1153 रुपये. 1153 rupees. 1153. Super क्वालिटीमध्ये कांदा आहे. साईज कलर चांगली आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. साईज याची 55 प्लस साईज सगळी डबल पत्ती.
ब्राह्मणगाव.
कुठले दादा? ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव.
ठीक आहे. 1153. 1090 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम आहे. 1090.
1114. कुठला कांदा आहे? शिरसाण्याचा कांदा आहे, 1114 रुपये. बर. बायळ मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी 890 ना? 890 आहे ना? बर. मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. काय गेला दादा? 11-3. कुठला कांदा आहे? कांदा. बर, ठीक. 925 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 925 रुपये. सीतेगाव. 960. कुठला आहे कांदा? पिंपळनेर आहे, 960 रुपये. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, 960 रुपये. 1170. बरं, गोळा साईज मध्ये कांदा आहे, 1170 रुपये. साईज चांगली मित्रांनो कांद्याला, साईज बघू शकता, 55 प्लस साईज आहे. कुठले काका कांदा?
वडनेर.
वडनेर. बियाणं कोणतं होतं आपले?
हे घरचं आहे बियाणं.
कस काय कांदा परिस्थिती कस काय?
चांगले.
अजून चांगले कांदे. बर. रिजेक्शन 328. बर, कुठले? वावी. 328 रुपये खा दे मित्रांनो, 328. काय भाव गेले काका? किती गेले? 1000. कुठला आहे कांदा? खेरवाडीचा कांदा आहे मित्रांनो, 1000, 1000 रुपीज. कांदा क्वालिटी 45-50 प्लस साईज आहे, कलर बघू शकता, साईज चांगली, 1000. हा गोळा गोळा साईज मध्ये साईज आहे सगळे, 55 प्लस साईज येईल कांद्याची, क्वालिटी बघू शकता. काय गेला माऊली? 1135 रुपये, 1135 रुपीज, 1135.
सांगा.
1000. कुठला आहे कांदा? रानवडचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये, कलर क्वालिटी बघू शकता. रानवड. बियाणं कोणतं दादा आपलं?
बियाणं पंचगंगाचं आहे.
पंचगंगा. बर.
1100 रुपये.
1100 रुपये, 1100, 1100 रुपये. कुठला आहे दादा कांदा? रानवड. काय भाव गेले हो दादा? 852 रुपये, 850. कुठला आहे कांदा? खडक माळेगाव. बर, 850 रुपये. किती गेले हो माऊली?
हा.
काय भाव गेला?
850.
850. कुठले कांदे? राजापूरचा कांदा मित्रांनो, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, 850 रुपये. बर. किती गेले काका?
981.
981 रुपये. कुठले कांदे?
बोंडेगावचे.
गोंडेगावचा कांदा आहे मित्रांनो, 981 रुपये. साईज आहे 45-50 प्लस साईज आहे कांद्याची, क्वालिटी बघू शकता. ठीक. काय गेला दादा? 1322 रुपये. कुठला कांदा? उमराळे ये दिंडोरी तालुका. बियाणं कोणते आपले? बर, ठीक आहे.
दादा गोल्टी?
814.
814. कुठली गोल्टी? शिंदे दिगर. गोल्टी शिंदे दिगर. काय वगैरे माऊली, किती गेला?
995.
995 रुपये. कुठला कांदा आहे?
नाशिक आडगाव.
नाशिक आडगावचा कांदा आहे मित्रांनो. 995 रुपये, हजारला पाच कमी. कांदा क्वालिटी बघू शकता. कसं काय दादा कांदा, कसं काय चाळीमध्ये सध्या?
चाळीमध्ये आहे ना, अजून 200 क्विंटल माल.
चांगला आहे का खराब होऊ राहिले?
चांगला माल आहे, असंच माल.
बरं, ठीक आहे, चला. बियाणं कोणतं होतं आपलं?
बियाणं रेड फोर.
Red four. काय गेले हो काका गोल्टी? 780. कुठले? धामणवाडी. बर दादा, किती गेला? 854 रुपये. कुठला कांदा आहे? कसबे सुक्याने. 854 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 854. काय गेले हो माऊली?
935.
935 रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज मध्ये 935 रुपये. गाव कोणतं दादा? वाडाळे. हा पण मित्रांनो साईज आहे, क्वालिटी बघू शकता. 45-50 प्लस साईज आहे कांद्याची, क्वालिटी बघू शकता. काय गेले? 900. कुठला आहे आपला कांदा?
पिंपळा.
पिंपळस. बरं, 900 रुपये. काय गेला माऊली? 1018. बरं, 1018. काय वगैरे? 860 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 860 रुपये ॲव्हरेज. बर, हा किती गेला काका?
गेलं बराबर भाऊ, फार सगळं बराबर आहे रे दादा.
अवघड झालं.
यायला 60 रुपये कांदे विकायचं तेव्हा बरं वाटायचं, आता नक्की ठोकले आमच्या.
बरोबर.
टमाट्याचं वाटुळं, कांद्याचं वाटुळं, वरच्याने दिले बराबर, फार मुळा घुसलाय आमच्या आता.
बरं. अवघड आहे हो, खरंच अवघड.
अवघड म्हणजे लय आज अवघड आहे. लाख रुपये खर्च व्हायले आणि कांद्याचे लाख रुपये नाही पाहायला भेटले. आता काय फार वाटुळं झालंय आमचं.
या भावात कस काय होतील हो? बरोबर आहे, हा.
एकाच शेतकरी असं नाही का वाटलं होईल नाही.
खरं आहे, खरी परिस्थिती.
काय ठोकून घ्यायची निवारण का? शेतीच बंद करायची, शेतीच करायची नाही. 2 महिने शेती करू नका. काय सरकार काय कंपनीतून आणील काही होईल का माल कंपनी तयार?
हे बर.
करीत नाही ना कोणी असं.
एकही नाही ना होत एक.
2 महिने शेती करू नका, माल जाऊ नका देऊ बॉम्बेला, काय होईल?
बरोबर, 100% खरं आहे.
ह्या आईला मला तर मी 60 वय चालू आहे, मला वाटत नाही शेती करू शकत आता. काय पोरं शेती करते का आमची? नाही करू शकत.
खरी परिस्थिती आहे आताची.
अहो, 8 महिने झाले कांदा ठेवले, काय याच्यात
अवघड परिस्थिती हो.
माझ्या नाही राहिली.
700 आणि 800 रुपयांनी काय परवडत जाऊ?
अजिबात नाही, काही नाही.
भाड्याला महाग झाले ते. कुठले काका?
अर्धी गाडी तर खालीच झाली.
हा, बरोबर, ते भरायलाच देत नाही वाटतं.
चला खेरवाडी खेरवाडी.
खेरवाड्याचे. ठीक. 21 रुपये. मित्रांनो, साईज आहे 55 प्लस, 1021 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले? नांदूर. बर, काय गेलो काका? माऊली, किती गेले? 1000. बर.
एक बर. दादा, किती गेले होय? 1000. कुठला कांदा आहे आपला?
दावचवाडी.
दावचवाडीचा कांदा आहे, 1000 रुपये. साईज आहे 45-50 प्लस, दावचवाडी. बर, काय गेलं दादा? 900 रुपये. बर. माऊली, किती गेलो? काय भाव गेले? 930 रुपये. 930 रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, 930. कुठले दादा? दोडा. 1051 रुपये. साईज आहे 45-50. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. कुठला कांदा काका? कांदळ. बर, काय भाव गेले हो काका? 1041 रुपये. कुठला कांदा आहे? तालुका?
तालुका जिल्हा नाशिक.
बर, ठीक. काय भाव गेले दादा? 1013 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, 40-45 प्लस साईज आहे, 1013 रुपये. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे. माऊली, किती गेलो हा? हा, 921 रुपये. 921. Medium size, average quality, colour चांगला आहे कांद्याला, 921 रुपये. आपले काय गेले काका?
980.
980 रुपये. कुठला कांदा?
दारू भेटला.
दारू खेडले. 980 रुपये. कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता. किती गेले हो दादा? 1052. कुठला कांदा आहे? बर, 1052 रुपये. निफा. काय गेलं रिजेक्शन? 590 रुपये. ठीक आहे. चोपडा. या साईज चांगली आहे मित्रांनो, साईज बघू शकता. हा, 1151 रुपये, 11.5. कांदा क्वालिटी मोठ्या साईज मध्ये, गोळा माल आहे, 1151 रुपये. कुठले काका कांदे? ओके, खेरवाडी. 995 रुपये, हजारला पाच कमी. कुठला कांदा काका? सुक्या नाही. बर, हा किती गेला दादा? 871. मीडियम साईज, ॲव्हरेज. हा, बर, बोला ना, काय भाव गेले सांगा. 1100 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे 45-50 प्लस, 1100 रुपये. कुठले दादा कांदे? कुठले? लालपाटी. बियाणं कोणतं आहे आपलं? येलोराचं बियाणं. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चालेल?
चांगले आहे.
बर, ठीक. सांगा, काय भाव गेले?
980 रुपये.
980 रुपये. कुठला कांदा आपला? खडक माळेगाव. 980 रुपये, मीडियम साईज. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. 900, 1000, 900, 1000 सरासरी कांदा आहे. सुपर क्वालिटीचा कांदा आहे, 50-55 साईज, 1100-1200 रुपयेपर्यंत तो बघायला मिळाला. बघूया परिस्थिती काय आहे पुढील बाजारभावासाठी. अपडेट राहा, अपडेटेड राहा, चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.